दिंडोरी तालुक्यात पार्वती इंटरनॅशनल स्कूलची नवी शैक्षणिक क्रांती. इंग्रजी माध्यमाचे शिक्षण आता मिळेल हसत खेळत, तेही माफक दरात. Play group, nursery, L K G, U K G प्रवेश वेगात सुरू. आपणही आपल्या पाल्याचा प्रवेश आत्ताच सवलतीच्या दरात निश्चित करा. शाळेचा व कार्यालयाचा पत्ता: भवानेश्वर महादेव मंदिरासमोर, म्हसरूळ वरवंडी रोड, बस स्टँड शेजारी, वरवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस पंधरा तेवीस एकोणनव्वद.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सिडकोतील तरुणावर झालेल्या कोयता हल्ल्याच्या पोलिसांनी लावला छडा. या कारणावरून झाला हल्ला, पोलिसांनी दिली महत्त्वपूर्ण माहिती. सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक येथे प्रेम प्रकरणातून सात ते आठ युवकांच्या टोळक्याने एका तरुणावर चॉपर व कोयत्याने निर्घृण हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली होती. ही घटना परिसरातील एका शाळेसमोरच घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. तसेच पोलीस प्रशासनावर देखील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती. या प्रकरणी अंबड पोलिसांनी आरोपीला अटक करून गुन्हा दाखल केलाय. हल्ल्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत कारवाईला सुरुवात केली. या हल्ल्याप्रकरणी स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनावर नाराजी व्यक्त केली होती. शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असल्याचे चित्र आहे. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचे हल्ले घडत असल्यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कठोर पावले उचलावीत आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांनी केली होती. त्याच अनुषंगाने अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी या प्रकरणात लक्ष घातले असल्याचे सांगितले आहे. या प्रकरणी त्यांनी अधिकची माहिती दिली आहे, पाहूयात सविस्तर. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बाबू, सिडको, नाशिक.
काल दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी त्रिमूर्ती चौक येथे सागर गुलाब कोळी या तरुणावर जय गुरव व त्याच्या साथीदारांनी हल्ला केल्याची घटना घडली. त्यामध्ये सागर गुलाब कोळी ही जखमी हा आरोपी जय गुरव याच्या बहिणीशी संबंध ठेवतो म्हणून जय गुरव याने त्यांना मारहाण केली. पण परंतु जय गुरव हा कोणत्याही स्वरूपाची तक्रार देण्यास तयार नव्हता, म्हणून पोलिसांनी स्वतः पुढाकार घेऊन जय गुरव याच्या विरुद्ध हा चार पंचवीस असा गुन्हा नोंद केला असून हत्यार बाळगणे आणि दहशत माजवणे असा गुन्हा नोंद केला असून त्याला त्या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. तसेच या प्रकरणी पोलिसांनी गंभीर दखल घेत बाकी अल्पवयीन त्याचे जोडीदारांना देखील समुपदेशन करून त्या त्यांची हे बदलण्यासाठी, मानसिकता बदलण्यासाठी प्रयत्न करीत आहोत.
बरं सर, त्या ठिकाणी पालकांनी, शिक्षकांनी पोलीस अ, संरक्षणासाठी मागणी केलेली होती, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
हां, अगदी बरोबर. काल मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त असल्यामुळे मनुष्यबळाच्या अभावामुळे डायल एकशे बारा आणि एम डी टीचा उपयोग झाला नाही, म्हणजे ते साधारण बंद होत्या. त्यामुळं तात्काळ पोलीस पोचण्यासाठी थोडा विलंब झाला, त्यामुळं लोकांमध्ये थोडासा असंतोष निर्माण झाला. परंतु जसं बंदोबस्त आजपासून आम्ही पूर्ण सर्व यंत्रणा कार्यरत केली असून पाच मिनिटाच्या आत कोणत्याही कॉलला पोलीस प्रतिसाद देत आहेत. अशी घटना कधीतरी होते, परंतु त्यात मनुष्यबळाचा अभाव असल्यामुळे आपल्याला लवकर पोहोचता आलं नाही. त्यामुळे मी स्वतःच त्या ठिकाणी पोहोचलो आणि सदरच्या लोकांना आश्वासित केलेले आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.